हॅलो, हाय, नमस्कार. चला एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. थंबनेल बघून, टायटल बघून तुम्हाला समजून जातं की हा ब्लॉग कशाबद्दल आहे, म्हणून ते काही सांगायची मला गरज नाहीये. तर तुम्ही मला विचारलं होतं ना की तू स्किन केअर कसं करतीये, केसांना काय लावतीये, तुझी केस गळत नाही का? तर कसं असतं माहिती का ताई, थंडीमध्ये जास्त आपले केस गळतात आणि आपल्याला खूप काळजी घ्यावी लागती. हे दोन तीन महिने जर आपण जास्त काळजी घेतली तर आपले केस जास्त डॅमेज होत नाही आणि जास्त गळत पण नाही आणि पातळ पण होत नाही. तर थोडंसं काळजी घ्यावं लागते, मेहनत आपल्याला करावं लागते. मला माहिती आहे थंडीमध्ये आपल्याला होम रेमेडी वगैरे काही पण बनवली ना तर ते लावायला खूप कंटाळा येतोय किंवा खूप थंड लागतंय ना तर नको वाटते. पण जर आपले केस जात असेल तर आपल्याला ते करायला काहीच हरकत नाही. मी करते स्वतः, म्हणून मी तुम्हाला सांगतेय. तर तुम्ही मला विचारत होते ना की काय लावते केसांना, तर मी मागं पण तुम्हाला सांगितलं होतं की मी होम रेमेडी करते आणि ते तुमच्यासोबत शेअर पण केलं होतं. तर जे नवीन ताईन आहेत ना त्याला बघायचं होतं किंवा ऐकायचं होतं, म्हणून मी परत सांगते की मी काय लावते म्हणून. तर आज मला लावायचं होतं, म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावं आणि तुम्हाला पण दाखवावं मी कसं आणि काय कोणती रेमेडी बनवते ते सगळं काही मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर नक्की शेवटपर्यंत बघा. पहिले तर मी तुम्हाला स्किन केअर कसं करते ते पण दाखवते आणि केसांना मी काय लावते, कसं त्याची केअर करते आणि का माझी केस गळत नाही हे पण तुम्हाला मी पुढं दाखवणार आहे. आणि खरं सांगू ना तर ह्या रेमेडीनंच माझे केस गळत नाही, नाहीतर माझे पण भरपूर गळायचे, भरपूर माझे शॉर्ट केस होते. तर पहिले स्किन केअर मला करायचं आहे. म्हणजे मी हप्त्यातून दोन तीन वेळेस तरी असं करते. किती मला कामं असू द्या, किती मी बिझी असू द्या, तरी पण मी हे कामं अगोदर करून घेते. का आता आपण स्वतःसाठी कधी वेळ काढायचं, मग बाकीचे कामं तर आपल्याला नेहमीच असतात, स्वतःसाठी पण वेळ द्यावाच लागतोय. तर मी ना पहिले तुम्हाला दाखवते की मी स्किन केअर कसं करते, काय मी लावते चेहऱ्याला. तर चला.
तरी ते ना थोडीशी आपल्याला हळद घ्यायची आणि त्याच्यामध्ये थोडंसं बेसन पीठ जेवढं आपल्याला लागतं ना, आपल्या चेहऱ्याला किती लागणार आपल्याला समजून जाते, तर तेवढंच घ्यायचं, जास्त काही घ्यायचं नाही आहे. आणि त्याच्यामध्ये एक तर बॉडी लोशन टाकायचं आहे, नाहीतर मग हॉसलेन टाकलं आपलं तरी चालतंय, दोन्हीपैकी एक वापरायचं. तर मी ना बॉडी लोशन टाकते. यानं ना काय होतं माहिती का, जे आपण लावतोय ना म्हणजे हळद वगैरे लावलं ना तर एकदम अशी ड्राय होते आपली स्किन, एकदम वेगळीच होऊन जाते. तर थोडंसं जर टाकलं ना आपण तर त्यांना तसं होत नाही, खूप छान ग्लो करते आणि अशी फाटल्यासारखी होत नाही. तर इथे ना थोडंसं कच्चं दूध टाकायचं आपल्याला, म्हणजे असं तापलेलं नको आहे, कच्चंच पाहिजे. आणि छान असं मिक्स करून घेतलं, एक जीव होईपर्यंत आपल्याला मिक्स करायचं आहे.
तर हे बघा अशा पद्धतीने मी हे बनवून घेतलंय. आता मला हे लावायचं आहे. जास्त वेळ काय मी ठेवत नाही, थोडेच मिनिटं ठेवतेय, पण त्यांना पण खूप आपलं म्हणजे स्किन आहेत ना ती ग्लो करते. पहिले तर आपल्या चेहऱ्यावर काहीच नकोय, कोणतीच क्रीम नकोय, कोणतंच पावडर नाहीये, काहीच राहिलं नाही पाहिजे. तसं मी बघते अगोदर. तर पहिले ना चेहरा मी गरम पाण्याने धुवून घेतलाय, का आता थंडी खूप जास्त आहे. आता बोलतात की थंड पाण्यानं जास्त चेहरा धुवायला पाहिजे, पण मला थंडनं जमत नाही, कसं तरी होतं म्हणून मी गरम पाण्यानेच धुते. तर आता मी काहीच नाही माझ्या चेहऱ्यावर, फक्त इथे तुम्हाला टिकली वगैरे दिसत असेल ना तर ती चालते, आपण बिना टिकलीचं नाही राहू शकत. तर इथे ना लगेच आपल्याला लावून घ्यायचं, जास्त वेळ नाही ठेवलं तरी काय हरकत नाही, पण लावून तर आपल्याला घ्यावं लागेल.
दहा मिनटं तरी ठेवलं, पाच मिनटं तरी ठेवले ते काहीच हरकत नाही. जसं ती वाळते ना तर लगेच धुतलं तरी पण चालते. आणि मी नेहमी लावते ना म्हणून तुम्हाला दाखवते. मला पण माहिती आहे का तर माझी ऑइली स्किन आहे आणि ऑइली स्किनला ना जास्त जर आपण काही लावत राहिलो किंवा काही रब केलं ना जास्त तर ती खराब होते, खूप डॅमेज होऊन जाते. का तर माझी मागं झालेली होती आणि ते काही कारणामुळे झाली होती, म्हणजे असं काही लावल्यानं नाही झाली. आता असतं आपले शारीरिक प्रॉब्लेम काही ना काही राहते ना, तेव्हा थोडंफार चेंज होतं आपल्यामध्ये. पण आता बरेचपैकी माझी स्किन खूप छान झाली आणि ग्लो पण करते. मी खूप दिवसांना असंच लावते. जसं म्हणजे मी पहिले यूट्यूबवरच बघितलं होतं, हा काही स्वतः मी बनवलं नाही, स्वतःच्या मनानं काही केलं नाही, पण यूट्यूबवर एकदा बघितलं होतं तेव्हापासून मी असंच ट्राय करते. आणि भरपूर वेळा ताईन कॉफी वगैरे पण टाकतात त्याच्यामध्ये, पण मला ते सूट होत नाही. मला असं वाटतं की माझा चेहरा त्यांना काळपट पडतोय म्हणून मी ते कधीच लावत नाही, फक्त एवढंच मिक्स करते. तर इथे ना मी फक्त पाच मिनिटं ठेवणार आहे, पाच मिनिटं नंतर मी धुवून घेणार. तर खरंच खूप ग्लो येते, नंतर मी तुम्हाला दाखवते, तोपर्यंत घरातले माझे कामावरून घेते. तर पाच मिनिटं लावून ठेवलं होतं, त्याच्यानंतर लगेच मी धुवून घेतलंय. तर बघू शकता माझ्या चेहऱ्यावर कोणतीच क्रीम नाही, कोणतंच पावडर नाही, काहीच नाहीये, तरी पण ग्लो करतोय. तर आपल्याला हप्त्यातून दोन तीन वेळेस करायचं, जसं आपल्याला वेळ भेटतंय ना तसं करत राहायचं, तर खरंच खूप फरक पडतोय. आणि जर आपण त्याच्यामध्ये बॉडी लोशन टाकत राहिलो तर कधीच आपली स्किन आहेत ना ती फाटत नाही, नाहीतर ती वेगळीच होते. थंडीमध्ये पूर्ण असं म्हणजे ड्राय होऊन जाते, तर ते कसं तरी लागते, पण तसं होत नाही नेहमी जर आपण असं करत राहिलो तर. आणि आपली जे स्किन आहेत ना ती पण ग्लो करतीये. तर अशीच नेहमी मी काळजी घेते. आणि संध्याकाळचं तर आपण नेहमी जे बॉडी लोशन लावायचं ते नेहमी लावून झोपतीये, जेणेकरून आपलं जे सकाळचं आहे ना जेव्हा आपण चेहरा धुतोय ना तेव्हा आपलं स्किन एकदम असं ग्लो करते. मध्ये मी ना फेअर अँड लवली वापरते आणि माझा जो पावडर आहे ते पॉन्ड्स आपण पहिल्यापासून वापरतोय तर तेच मी वापरते, बाकीचं काहीच मी चेहऱ्याला लावत नाही. आणि मेकअपपासून खूप जास्त लांब राहते, म्हणजे थोडंफारच मी कधीतरी करते कुठेतरी जायचं असलं तेव्हा, नाही तर नेहमी मी हे दोन्हीच क्रीम आणि पावडर वापरते बस, बाकीचं काही नाही. का आता आपण जास्त जर काही लावत बसलोय ना तर आपली स्किन एकदम डॅमेज होते आणि जास्त खराब झाल्यावर काहीच आपल्याकडे ऑप्शन नसतो. कितीही मेडिसिन खा, कितीही क्रीम लावा, ते चांगली होत नाही. का तर मी पण त्याच्यातून निघली आहे. ज्या ताई माझे पहिल्यापासून ब्लॉग बघतात ना त्याला माहिती असेल की माझ्या चेहऱ्यावर काय झालं होतं आणि कसे माझा चेहरा दिसायचं, मी किती म्हणजे स्वतः चेहरा लपवत बसायची की नाही आपण म्हणजे समोर जायचंच नाही असं झालं होतं. पण आता खूप छान आहे. केअर करून झाली त्याच्याबद्दल पण मी तुम्हाला भरपूर काही सांगितलंय. आणि अजून जर तुम्हाला काही जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही मला विचारू शकता. तर चला आता केसांना काय लावते ते पण तुम्हाला दाखवते, कोणती रेमेडी मी बनवते, काय काय टाकते, हे सगळं काही तुम्हाला मी इथं दाखवणार आहे. तर चला आता न वेळ घालवता मी पण बनवते आणि तुम्हाला दाखवते.
तरी त्यांना सगळी तयारी मी अगोदर करून ठेवली होती, का तर जास्त मोठा ब्लॉग व्हायला नको आहे. कसं शॉर्टकटमध्ये दाखवलेलं तेवढंच म्हणजे चांगलं असतं किंवा बघायला पण जास्त वेळ लागत नाही. तरी ते ना पातेल्यामध्ये मी दोन गिलास पाणी टाकले आणि त्याच्यामध्ये तांदूळ घेतले होते मी. तर एका ताईनं विचारलं होतं की धुवून टाकायचं की तसंच टाकायचं, मी तसेच टाकते, मी धुवून कधीच टाकत नाही. त्याच्यानंतर ही जवस घेतली तर ती पण जास्त घ्यायची नाही, अर्धच मी घेतली होती, का तर जास्त लागत नाही, ते फुगून जास्त होतं, शिजलं ना तेव्हा खूप मोठं होऊन जाते. थोडीशी मेथी दाणे घेतले आणि हा ॲलोवेरा माझ्याकडं फ्रेश असतो म्हणून तेच मी घालतीये. तुम्ही दुकानातलं येते ना मार्केटमधलं ते पण घालू शकता. तरी त्याने थोडीशी ब्लॅक तीळ पण मी घेते, जेणेकरून आपले पांढरे केस असतात ना ते पण आपले काळे होतात, ते पण मी त्याच्यामध्ये थोडेसे घालतीये. आणि कढीपत्ता आपल्याला पाहिजेच, तर ते माझ्याकडं न होता आज, पण कढीपत्ता लागतंच, तुम्ही घाला, तुमच्याकडं असेल ना तर फ्रेश कढीपत्ता घेतला तर खूप भारी आहे, त्यानं पण खूप आपल्या केसाला फायदे होतात. आणि मी नेहमी ते लावत असते, पण माझ्याकडं आज नव्हतं आणि दाखवतासुद्धा मला आलं नाही. पण पुढे मी तुम्हाला एखाद्या वेळेस जर बनवलं ना तेव्हा तुम्हाला दाखवेल की मी कढीपत्तासुद्धा त्याच्यामध्ये घालतीये. तरी त्याने लगेच आपल्याला उकळायला ठेवायचं आहे, जोपर्यंत अर्धवट ते शिजत नाही तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर थंड व्हायला एका साईडला ठेवून द्यायचं. तरी त्याने छान तो थंड झाला होता. तर बघू शकताय कसं मी शिजवलंय, अर्धवटच आपल्याला शिजवायचं आहे आणि त्याच्यानंतर मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करायचं आहे. तरी त्याने छोटाच मी मिक्सर जार घेतला होता, मोठा जर घेतलाय तर त्याच्यामध्ये व्यवस्थित तो बारीक होत नाही, तर छोट्या जारमध्ये आपण जर घातलंय तर लगेच बारीक होते. पाणी आपल्याला अजिबात त्याच्यात घालायचं नाही, का तर जो पाणी त्याच्यामध्ये आहे पहिलं तेवढ्यामध्ये होऊन जाते. जास्त जर आपण पाणी घातलंय तर ते पूर्ण वल्ल होऊन जाते ना, आपल्याला स्वतः पण म्हणजे चिकचिक होतंय, त्याच्यापेक्षा पाणी घालायचंच नाही, जितकं आहे तितकंच त्याच्यामध्ये फिरवून घ्यायचं आहे. आणि खूप म्हणजे असं जास्त पातळ पण होत नाही तर जास्त थिक पण होत नाही, मीडियम राहतंय. तर मी इथे मिक्सरमधून लगेच बारीक करून घेते. तरी त्यानं जशी मला पेस्ट लागत होती तशी मी तयार करून घेतली आहे. आता एखाद्या वाटीमध्ये किंवा पातेल्यामध्ये आपण काढून घेऊ शकतो. तर बघू शकता अशा पद्धतीने मी बारीक केलंय, जास्त बारीक पण नाही जास्त जाड पण नाही, मीडियम आपल्याला ठेवायचं आहे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला खोबऱ्याचं तेल टाकायचं आहे. तर तुम्ही जे डेली यूज करतात ना तेल ते आपण टाकू शकतो, पण मी खोबऱ्याचं का घेतलंय का तर जो मी तेल वापरते ना डेली तो मी नाही टाकू शकत, का तर पहिलेच तो खूप थिक आहे, त्याला गरम करून लावा लागते, म्हणून आहे ना मी याच्यामध्ये नाही टाकलंय, का तर थंड असतं हे आणि थंडामध्ये टाकलंय तर मग ती एक जागेवर जमा होणार, त्याच्यापेक्षा म्हटलं चला खोबऱ्याचं तेल सगळ्यात बेस्ट आहे आणि मी तेच घातलं. व्यवस्थित आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं. तेलचं प्रमाण असं काही नसतं, कमी जास्त आपण कितीही टाकू शकतो. आणि तेल नाही जर घातलं तर जे आपण होम रेमेडी बनवली ना त्यांना थोडंसं म्हणजे वेगळं होतंय, कसं म्हणजे केस एकदम भुरके होऊन जातात, तर तेल टाकलं ना तर एकदम अशी शाईन असते त्याच्यामध्ये, म्हणून मी थोडंसं तेल टाकतीये. तर इथे ना सगळं व्यवस्थित आता मिक्स केलंय आणि आता मी लावून घेते. चला तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने लावते ते.
चला तर इथं बनवून झालेलं आहे, आता मला लावायचे, लावून तुम्हाला मी दाखवते.
लगेच लावून घेते का आता आपल्याला घरातले कामं पण भरपूर असतात, एवढंच आपण जर करत बसलोय तर खूप उशीर होतोय आणि झटपट केलं की लवकर होते. आपल्याला नाही पूर्ण लेंथपर्यंत लावायचे, जेवढी आपली लेंथ आहेत ना केसांची तेवढी लावायची, जेणेकरून खालचे फाटे वगैरे असतात ना ते पण कमी होतात. आणि असं आपण हेल्दी जर काही लावत राहिलो ना तर मग ते फाटे वगैरे राहतच नाही आणि आपले केस खूप छान होतात. तर अशाच पद्धतीने मी नेहमी लावते. तर चला आता मी पूर्ण लावून घेते, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे लावून तर मी घेतलंय, अर्धा तासच मी ठेवणार, त्याच्यानंतर लगेच मी धुवून घेणार आहे. तर चला आता नंतर तुम्हाला मी दाखवते की माझे केस कसे होतात आणि किती सिल्की होतात म्हणून.
तर इथे ना जास्त वेळ काय मी ठेवलं नाही का आता थंडी खूप जास्त आहे आणि लगेच धुवून घेतलंय. तर बघू शकताय माझे केस ना खूप छान होतात आणि मला तर खूप प्रचंड आवडतंय. लावताना जरा थोडंसं त्रास होतंय आपल्याला, पण नंतर जेव्हा आपण आपले केस बघतात ना तेव्हा असं वाटतंय की नाही परत लावायला पाहिजे. एकदा जर लावले तर परत आपली तशीच इच्छा होते की नाही आपण परत लावायला पाहिजे का. तर केसाला बघून असं वाटतंय की नाही खूप छान झाले, खूप सिल्की झाले, तर आपण लावतच राहतोय. आणि जर काही आपल्याला थोडंफार पण चेंज दिसलं तर आपण करतोय. कितीही कामं असू द्या काही असू द्या तरी पण आपण करायला बसलोय. का आता असं वाटतंय की कोणत्याही शॅम्पूनं होत नाही, कोणत्याही तेलानं होत नाही. आणि घरी जर आपण अशी होम रेमेडी केली त्यांना जर होत असेल तर आपण नक्कीच करायला बसलोय. का आता मी माझं सांगते, पहिले मी काहीच करायची नाही, पण आता भरपूर काही करते आणि माझी केसाची लेंथ पण बघू शकते कमरेपर्यंत आले. पहिले खूप शॉर्ट होते, मी मागं पण तुम्हाला बोलले होते आणि एक फोटो पण माझा दाखवलं होतं मागच्या वर्षाचं क किती शॉर्ट माझे केस होते, पण आता खूप मोठे ते झाले आणि अजून पण मला लॉंग करायचे. मला एका ताईनं सांगितलं होतं की तू हेअर कट कर, खूप म्हणजे तुझे व्हिडिओ व्हायरल जाईल, तर मला तसं करायचं नाही ताई, का मी इतकी मेहनत घेते आणि माझे केस चांगले पण आहे आणि माझी हाईट आहे, तर मला केस लॉंगच चांगले दिसतात असे सगळेच म्हणतात, म्हणून मी आता काही कट करणार नाही. पहिले खूप मी कट केले होते, शोल्डरपर्यंतच ठेवले होते, पण आता मला कट नाही करायचे, मला अजून लॉंग करायचे. का तर काहीच त्रास होत नाही मला आणि उगाच कशाला कट करायचं, चांगले दिसताय तर, म्हणून मी काही केलं नाही आहे, तसंच मी ठेवणार आहे. तर वल्लेच केस मी विंचरते. आता बऱ्याचशा ताई असे बोलतात की म्हणजे तसं नाही विंचरायचं, केस ज म्हणजे गळतात आपले जर आपण वल्ले विंचरले तर. मला तसं वाटत नाही, का तर जेव्हा वल्ले असतात ना तेव्हा एवढे माझे केस एवढे गळत नाही, म्हणून मला असं वाटतंय की थोडेसे वल्ले राहिले ना तेव्हाच विंचरून घ्यायला पाहिजे. जास्त जर ते वाळले तर नंतर आहे ना खूप प्रॉब्लेम होतोय आणि खूप गुंता पण होऊन जाते, म्हणून मी असे थोडेसे वल्ले ठेवते आणि तेव्हाच विंचरून घेते. किती कामं असू द्या कामाला साईडला ठेवते आणि पहिले ते कामं करून घेते.
तर अशाच पद्धतीने मी माझी स्किन केअर पण करते आणि माझ्या केसांची पण अशीच केअर करते. तर कसा वाटला माझा व्हिडिओ नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर चला आता ब्लॉगची एंड मी इथंच करते. भेटूया आता आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. नक्की मी काहीतरी नवीन घेऊन येईल आणि तुमचे जे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला विचारू शकता, त्याचं पण उत्तर मी लगेच देईल आणि कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते पण मला नक्कीच सांगा. तर चला आता.